नमस्कार. गेल्या काही वर्षांमध्ये ट्रॅव्हल टुरिझम, त्याच पद्धतीने हॉटेल मॅनेजमेंट, BBA या सगळ्या कोर्सेसना अनन्यसाधारण अशा प्रकारचं महत्त्व प्राप्त झालं आणि विद्यार्थ्यांचा या सगळ्याकडे ओढा वाढायला लागला. ही गोष्ट लक्षात आल्यानंतर 2007 साली सहयोग कॉलेज ऑफ मॅनेजमेंट स्टडीजची स्थापना झाली आणि आजपर्यंत सहयोग कॉलेज ऑफ मॅनेजमेंट स्टडीजच्या माध्यमातून जवळपास 3000 विद्यार्थ्यांना या संदर्भात शिक्षण दिलं गेलं आणि आज हे विद्यार्थी अनेक मोठमोठ्या कंपन्यांमध्ये नोकरी करत आहेत, चांगला पगार घेत आहेत, त्यांचे आयुष्य त्यांनी आज एका चांगल्या वळणावर आणून ठेवलेलं आहे आणि या सगळ्याच्या मागे सहयोग कॉलेज ऑफ मॅनेजमेंट स्टडीज आहे. आज hotel management, tourism management, BBA या सगळ्या क्षेत्रांना कशा प्रकारची मागणी आहे, या सगळ्या क्षेत्रांमध्ये करिअरची कशा पद्धतीची संधी आहे आणि विद्यार्थ्यांसाठी नेमकं काय आहे, या संदर्भात बातचीत करण्यासाठी आत्ता आपल्याबरोबर आहेत सहयोग कॉलेज ऑफ मॅनेजमेंट स्टडीजचे प्रिन्सिपॉल श्री प्रीतम गुप्ते सर. प्रीतमजी, सर्वप्रथम ठाणे वर्तमानमध्ये आपलं हार्दिक स्वागत. अनेक विद्यार्थ्यांच्या आयुष्यात तुम्ही शिल्पकार झालेले आहात. आज अनेक विद्यार्थी ज्यावेळेस वेगवेगळ्या ठिकाणी आम्हाला भेटत असतात त्यावेळेस ते सहयोग कॉलेजचं नाव अतिशय आदराने घेत असतात. विशेषतः असं असतं की बऱ्याच वेळेस विद्यार्थ्यांना मोठमोठ्या कॉलेजेसमध्ये मार्कांअभावी म्हणा, पैशांअभावी म्हणा, ॲडमिशन मिळत नाही. अशा सगळ्या विद्यार्थ्यांचे तुम्ही तारणहार आहात असं म्हटल्यास चुकीचं ठरणार नाही. मला सांगा, काय काय शिकवलं जातं आपल्या सहयोग कॉलेज ऑफ मॅनेजमेंट स्टडीजमध्ये?
Thank you sir.
हं,
Sahyog college of management studies, जसं आपण सांगितलं, 2007 साली एस्टॅब्लिश झाले आहे आणि आपल्याकडे मुख्यत्वे करून hotel management, travel and tourism management, त्याचबरोबरीने बॅचलर इन बिझनेस ॲडमिनिस्ट्रेशन म्हणजे BBA, ह्या तीन स्ट्रीम्सवरती आपला मुख्य फोकस आहे.
हं, हं, हं. एक्झॅक्टली. हं,
आणि ह्याचं मागचं कारण हेच आहे की मुलांचा ह्या कोर्सेसकडे बराच ओढा आहे, परंतु केवळ तितकंच कारण नाही आहे, तर त्या मुलांना इंडस्ट्रीमध्ये प्लेसमेंटच्या दृष्टीने आणि देशा परदेशामध्ये काम करण्याच्या दृष्टीने इथे अनेक संधी उपलब्ध आहेत.
हं, हं. बरोबर.
ह्या संधी त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याकरिता आणि त्याचबरोबर या संधी पोहोचवताना त्यांच्यासाठी फीज किंवा आर्थिक अडचण हे कारण नाही ठरलं पाहिजे, यासाठी म्हणून सहयोग कॉलेजने विशेषतः हे कोर्सेस चालू केले आणि ते अशा माफक दरांमध्ये चालू केले की जेणेकरून त्यांना उत्तम प्रतीची क्वालिटी तर मिळालीच पाहिजे, पण त्यांचं कोणत्याही प्रकारचा पालकांवरती किंवा विद्यार्थ्यांवरती त्याचा ताण नाही आला पाहिजे.
हं, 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 हं. एक्झॅक्टली.
तर हे जे हॉटेल मॅनेजमेंटचे जे कोर्सेस आहेत सहयोग कॉलेजच्या वतीने घेतले जातात, ट्रॅव्हल टुरिझम मॅनेजमेंटचे जे कोर्सेस आहेत हे मुंबई युनिव्हर्सिटीशी संलग्न आहेत. त्यामुळे संपूर्ण जगभरामध्ये कुठेही गेलात तरी या ठिकाणचे जे तुम्हाला मिळालेले सर्टिफिकेट्स असतात हे सर्टिफिकेट्स संपूर्ण जगभरामध्ये चालतात. Am I right?
Yes.
हां.
संपूर्ण जगात.
3 वर्षाचे हे कोर्सेस आहेत. आणि सर, कशा पद्धतीने काय इथे शिकवलं जातं? कारण असं असतं ना की बऱ्याचदा विद्यार्थ्यांना काय मिळतं, म्हणजे आपलं कॉलेज हे सगळ्या प्रकारच्या इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये सुद्धा एक नंबर आहे असं मी ऐकलेलं आहे, त्याविषयी सांगा सर.
नक्कीच. तर सगळ्यात पहिले म्हणजे सहयोग कॉलेज हे युनिव्हर्सिटी ॲफिलिएटेड कॉलेज आहे, म्हणजे आपल्याला विद्यापीठाची मान्यता आहे.
बरोबर.
BSc hospitality studies हा जो हॉटेल मॅनेजमेंटचा कोर्स आहे यासाठी आपल्याला मुंबई विद्यापीठाची मान्यता आहे.
ओके.
त्याचबरोबर BA in travel tourism हा जो कोर्स आहे यासाठी आपल्याला कवी कुलगुरू संस्कृत युनिव्हर्सिटी, कालिदास युनिव्हर्सिटी जे नागपूर स्थित युनिव्हर्सिटी आहे ह्याची मान्यता मिळालेली आहे.
बरोबर.
याचं महत्त्व असं आहे की विद्यार्थी जेव्हा इकडून ग्रॅज्युएट होऊन बाहेर पडतो तेव्हा ते एक व्हॅलिड ग्रॅज्युएशन आहे. जसं तुम्ही म्हणालात तसं देश विदेशात त्याला मान्यता आहे.
बरोबर.
विद्यार्थ्याला ग्रॅज्युएशन केल्यानंतर जर स्वतःचा व्यवसाय करायचा तर तोही करू शकतो. त्याला उद्या जाऊन जर कोणते गव्हर्नमेंट एक्झाम्स द्यायचे असतील तर तो त्याही देऊ शकतो, जॉबही करू शकतो. आणि जर त्याला पुढे शिक्षण घ्यायचं असेल तर त्यासाठी सुद्धा तो विद्यार्थी एलिजिबल आहे.
एक्झॅक्टली.
हॉटेल मॅनेजमेंट आणि ट्रॅव्हल अँड टुरिझम हे दोन्ही फारच प्रॅक्टिकल ओरिएंटेड कोर्सेस आहेत.
बरोबर आहे.
म्हणजे इथे ज्याप्रमाणे तुम्हाला वर्गात थेअरी शिकायची असते त्याचं एक्झॅक्ट ॲप्लिकेशन जे तुम्ही वर्गात शिकलाय तेच एक्झॅक्टली प्रॅक्टिकलमध्ये तुम्हाला शिकायला मिळतं.
बरोबर.
पण हे शिकण्यासाठी तुम्हाला गरजेचं आहे ते इन्फ्रास्ट्रक्चर आणि ते शिकवणारे शिक्षक. ह्या दोन्ही बाबतीमध्ये सहयोग कॉलेज 100% निपुण आहे. जे आपल्याकडे शिक्षक आहेत ते सगळे इंडस्ट्री रेलेव्हंट एक्सपिरियन्स असलेले आहेत आणि त्याचबरोबर त्यांनी पोस्ट ग्रॅज्युएशनपर्यंतचे शिक्षणही केलेले आहे. आणि मला फार अभिमानाने सांगायला की आमचे काही शिक्षक आज PhD सुद्धा करत आहेत. इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाबतीमध्ये विद्यापीठाचे जे जे निकष असतात ते निकष संपूर्णपणे लागू केलेले आहेत आणि प्रत्येक विद्यार्थ्याला इथून बाहेर पडत असताना जे स्किल्स शिकण्याची गरज आहे ते 100% स्किल्स शिकवले जातात. त्याचमुळे आज आमचे विद्यार्थी ग्रॅज्युएशन व्हायच्या आधीच म्हणजे फायनल एक्झाम द्यायच्या आधीच त्यांच्या हातामध्ये उत्तम उत्तम ब्रँडचे ऑफर लेटर्स असतात.
क्या बात आहे.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते.
8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.
तर जे सहयोग कॉलेज ऑफ मॅनेजमेंट स्टडीज ही संस्था ठाणे शहरामध्ये आहे. ठाणे शहरातील स्टेशन रोड परिसरामध्ये जांभळी नाक्यापाशी ही संस्था आहे आणि स्क्रीनवर आत्ता जे क्रमांक दिले आहेत या क्रमांकांवरनं तुम्ही सहयोग कॉलेज ऑफ मॅनेजमेंट स्टडीजच्या संदर्भातले जे अधिक डिटेल्स आहेत हे तुम्ही मिळवू शकता. त्याच पद्धतीने वेबसाईट आहे, वेबसाईटसुद्धा आत्ता दिलेली आहे. या वेबसाईटद्वारे सुद्धा तुम्ही सहयोग कॉलेज ऑफ मॅनेजमेंट स्टडीजच्या संदर्भातली संपूर्ण माहिती, इत्यंभूत माहिती तुम्ही घेऊ शकता. सर, तुम्ही आत्ता म्हणालात की कॉलेजमधनं बाहेर पडायच्या आधीच मुलांकडे ऑफर लेटर्स आलेले असतात. साधारणपणे कुठल्या कुठल्या कंपन्यांमध्ये प्लेसमेंट आपल्या विद्यार्थ्यांना मिळत असते?
येस, मुंबईमध्ये आणि मुंबईच्या बाहेरही जेवढे टॉप ब्रँड्स आहेत, म्हणजे उदाहरणार्थ आज आपल्या मुलांच्या हातामध्ये ओबेरॉयचे ऑफर लेटर्स आहेत, ताजचे ऑफर लेटर्स आहेत, आयबीस जो अकॉर ग्रुप आहे त्यांचे ऑफर लेटर्स आहेत. त्याचबरोबर जे ट्रॅव्हल अँड टुरिझमची मुलं आहेत त्यांच्या हातामध्ये केसरी, वीणा वर्ल्ड, SOTC या प्रकारच्या ऑर्गनायझेशन्सचे सुद्धा ऑफर लेटर्स आहेत. ही जी मी तुम्हाला काही थोडीफार नावं सांगितली, ही नावं यासाठी कारण ही सर्वसामान्य सगळ्यांनाच माहिती असलेली नावं आहेत.
ओके ओके माहिती आहे.
पण ह्या शिवाय देखील अनेक अशा MNCs आहेत ज्यांच्यामध्ये आज आपल्या मुलांच्या हातामध्ये त्यांचे ऑफर लेटर्स आहेत.
बरोबर. एक्झॅक्टली. असं असं होत असेल ना की विद्यार्थी ज्यावेळेस इथे येतात, एक साधारणपणे लाख रुपयाच्या आसपासची ही फी असते. साहजिकच पालकांना असा प्रश्न असतो की भाई मेरा अगर बच्चा जा रहा है, एवढे आपण पैसे टाकतो आहे, तर ह्या मुलांना नेमकं काय सॅलरी मिळते, कशा पद्धतीचं यांचं पुढचं जीवनमान असतं, यांच्याकडे कशा पद्धतीचं फ्युचर असतं, करिअर काय असतं आपल्याकडे केल्यानंतर, याविषयीची थोडक्यात थोडीशी माहिती सांगा.
बरोबर. Yes. Hotel and tourism management किंवा for that matter even bachelor of business administration सुद्धा हे प्रोफेशनल कोर्सेस म्हटले जातात यांना, हे कन्व्हेन्शनल कोर्सेस नाही आहेत.
हं, हं, हं. बरोबर.
तर इथे जेव्हा ही मुलं शिकतात तेव्हा त्यांच्या करिअरची लाईन फिक्स असते, त्यांचं एक पर्टिक्युलर स्किल सेट फिक्स असतं.
हं. राईट.
अशा वेळेला जेव्हा ते ऑर्गनायझेशन्समध्ये काम करायला जातात तेव्हा आपण केवळ सॅलरीच्या दृष्टिकोनातून बघितलं तर एका फ्रेशरला साधारणपणे 18,000 ते 25,000 पर महिना या रेंजमध्ये त्यांना सॅलरी मिळते.
हं, हं, हं. बरोबर.
पण महत्त्वाचं हे आहे की ही सॅलरी त्यांना केवळ 3 वर्षाच्या ग्रॅज्युएशनवरती मिळते.
हं,
ह्याच्या पुढे जर त्यांनी 1.5 ते 2 वर्ष जरी इंडस्ट्रीमध्ये व्यवस्थित काम केलेलं असेल तर ही जवळजवळ दुपटीच्या जवळपास ही सॅलरी जाऊ शकते.
हं. बरोबर.
आणि त्याहूनही महत्त्वाचं म्हणजे जर कोणत्या विद्यार्थ्याला परदेशात जाऊन आपलं करिअर करायचं असेल तर केवळ 2 वर्षाच्या अनुभवावरती सुद्धा हे विद्यार्थी परदेशात जाऊ शकतात.
हं,
आज सहयोग कॉलेजमधले आमचे 2014, 15, 16, 17 ह्या काळामधले जे विद्यार्थी ग्रॅज्युएट आहेत आज हे जवळजवळ Canada, UK, New Zealand, Australia इकडे अक्षरशः सेटल झालेली मुलं आहेत आणि अतिशय सर्वसामान्य घरातून आलेली मुलं आहेत आणि फार सुंदर करिअर करत आहेत आता.
हं, हं. अक्षरशः. हं. एक्झॅक्टली. म्हणजे प्रत्येक आईवडिलांना हेच तर पाहिजे असतं की आपल्या मुलांनी एज्युकेशन घेतल्यानंतर, त्यांच्या एज्युकेशनसाठी आपण खर्च केल्यानंतर त्यांचं आयुष्य सुधारावं, त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांनी सेटल व्हावं, हेच प्रत्येक आईवडिलांनाच काय, जी मुलं शिक्षणासाठी एवढे प्रयत्न करत असतात त्यांनासुद्धा हेच वाटत असतं की कुठे ना कुठे आपल्या आयुष्याला एक चांगली दिशा मिळावी. तर अशा असंख्य विद्यार्थ्यांच्या आयुष्याला दिशा देण्याचं काम आत्तापर्यंत सहयोग कॉलेज ऑफ मॅनेजमेंट स्टडीजच्या माध्यमातून करण्यात आलं आहे. सर, तुम्ही BBAचे सुद्धा कोर्सेस या ठिकाणी करतात. या BBAच्या कोर्सेसमध्ये नेमकं काय शिकवलं जातं, या विद्यार्थ्यांना कशा प्रकारचं पुढचं करिअर असतं?
येस. आपण आता थोड्या वेळापूर्वी हॉटेल मॅनेजमेंट आणि टुरिझम मॅनेजमेंटबद्दल बोललो.
बरोबर. हां.
स्पेसिफिक त्यांचे सिलेबस म्हणा किंवा स्पेसिफिक लाईन आहे की ते हॉटेल्स किंवा ट्रॅव्हल टुरिझम इंडस्ट्रीमध्ये काम करणार.
हं.
परंतु BBAची मुलं अशी आहेत की ज्यांनी complete bachelor in business administration शिकलेले आहेत.
हं.
बिझनेस ॲडमिनिस्ट्रेशन हे प्रत्येक ठिकाणी लागत असतं, मग ती बँक असो किंवा एखादी मार्केटिंग एजन्सी असो किंवा हॉटेल्स असोत किंवा कोणतीही ऑर्गनायझेशन आपण घेतली तर त्याला बिझनेस ॲडमिनिस्ट्रेशन हे गरजेचंच असतं.
हं. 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 बरोबर.
ह्या मुलांचं जे नॉलेज आहे हे कोणत्याही ऑर्गनायझेशनमध्ये काम करण्यासाठी सुटेबल असतं. पण त्याचबरोबरीने ते मार्केटिंगसाठी सुद्धा स्पेशलायझेशन करू शकतात, ते फायनान्ससाठी स्पेशलायझेशन करू शकतात, ते ह्युमन रिसोर्ससाठी सुद्धा स्पेशलायझेशन करू शकतात.
बरोबर.
आणि अशी कोणतीच ऑर्गनायझेशन नसेल ज्यांना ह्या तिन्ही गोष्टींची आज गरज नसते.
एक्झॅक्टली.
आणि ही मुलं इथून BBA करून ग्रॅज्युएट झाल्यानंतर अनेक कंपन्यांमध्ये ह्या कोणत्या तरी एका स्पेसिफिक निश ज्याला आपण म्हणतो, एका स्पेसिफिक एरियामध्ये ते त्यांचं करिअर स्टार्ट करू शकतात.
एक्झॅक्टली. गेल्या काही वर्षांपासून मी स्वतः उद्योजकतेमध्ये काम करत असतो. उद्योजकांची एक संघटना आम्ही चालवत असतो आणि या संघटनेच्या माध्यमातून जास्तीत जास्त उद्योजकता निर्माण व्हावी या दृष्टिकोनातून प्रयत्नशील असतो. साहजिकच एक प्रश्न असा असतो की हे सगळे कोर्सेस करत असताना आपण जॉब ओरिएंटेड गोष्टी करतो, हे तर सर्वश्रुत आहे, पण या विद्यार्थ्यांनी पुढे जाऊन व्यवसाय करावा या दृष्टिकोनातून सुद्धा विद्यार्थ्यांना काही प्रशिक्षण दिलं जातं का?
नक्कीच. आपल्या कोर्समध्येच काही असे विषय आहेत की ज्याच्यामध्ये त्यांना उद्योजक होण्यासाठी काय करावं लागतं ह्याचं ट्रेनिंग आपोआपच मिळत असतं.
हं, हं, हं,
एक उदाहरण सांगतो, एक event planning, marketing and management असा एक विषय असतो त्यांना.
हं,
या विषयामध्ये त्यांना स्वतःच एक इव्हेंट उभा करायचा असतो.
हं,
तो उभा करण्यासाठी करावं लागणारं मार्केटिंग, त्यासाठी उभा करण्यावर लागणारे फंड्स, त्यासाठी करावी लागणारी पूर्ण मॅनेजमेंट, स्टाफिंग, हे सगळं त्या मुलांना करायचं असतं आणि ह्याचे त्यांना मार्कसुद्धा असतात.
हं, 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 हं. क्या बात है! वाह!
सो ह्याच्यातून आपोआपच त्यांना एक अनुभव मिळत असतो की काम करणं ही तर एक गोष्ट झाली, पण एक व्यवसाय उभा करण्यासाठी अगदी ग्राउंड लेवलपासून काय गोष्टी कराव्या लागतात, हा अनुभव फार मोलाचा ठरतो.
हं, हं,
आणि आमचा असा अनुभव आहे की 2-3 वर्ष जर एखाद्या मुलाने एखाद्या पर्टिक्युलर फील्डमध्ये काम केलं असेल तर आमचे अनेक असे विद्यार्थी आहेत की ज्यांनी आज स्वतःचे व्यवसायसुद्धा सुरू केलेले आहेत आणि फार छान प्रकारे ते व्यवसाय चालवतही आहेत.
हं, हं. एक्झॅक्टली. तर हे आहेत श्री प्रीतम गुप्ते सर. प्रीतम गुप्ते हे सहयोग कॉलेज ऑफ मॅनेजमेंट स्टडीजचे प्रिन्सिपल आहेत आणि आज ते आपल्याला हॉटेल मॅनेजमेंट, त्याचप्रमाणे ट्रॅव्हल टुरिझम मॅनेजमेंट आणि BBA या कोर्सेसच्या संदर्भातली त्यांनी माहिती दिलेली आहे. सहयोग कॉलेज 2007 साली सुरू झालं. आता जवळपास 18 वर्ष या कॉलेजला सुरू होऊन झालेलं आहे. 3000पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी या कॉलेजमधनं शिक्षण घेतलं आणि आज ते त्यांच्या करिअरमध्ये सक्सेसफुली काम करत आहेत. अनेक विद्यार्थ्यांनी स्वतःचे बिझनेसेस सुरू केलेले आहेत. सगळ्या प्रकारचं इन्फ्रास्ट्रक्चर, अत्यंत उत्तम दर्जाचे शिक्षक, या सगळ्याद्वारे सहयोग कॉलेज ही संस्था ठाणे शहरामध्ये गेली 17-18 वर्ष दिमाखात उभी आहे. तुम्हाला सुद्धा या कोर्सेसविषयी अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर या ठिकाणी वेबसाईट आणि टेलिफोन नंबरसुद्धा दिलेला आहे. डेफिनेटली तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधा. तुम्हाला परिपूर्ण माहिती या ठिकाणी दिली जाईल आणि कदाचित या इंटरव्ह्यूच्या माध्यमातून तुमच्या करिअरला एक वेगळी दिशा मिळू शकेल. सर, आमच्याशी बोललात त्याबद्दल धन्यवाद.